पद्मशाली पंच कमिटी ज्ञाती समाज व श्री मार्कंडेय देवस्थान कमिटीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांची तिसऱ्यांदा अहिल्यानगरच्या विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आलाय. यावेळी तोफखाना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश गोंटला, नगर आकाशवाणीचे प्रमुख राजेंद्र दासरी, माजी नगरसेवक प्रकाश यनगंदुल, समाजाचे अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा व देवस्थान कमिटीचे अध्यक्ष गणेश विद्ये व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, पद्मशाली समाज नगर शहरात मोठ्या प्रमाणात आहे. समाजातील तरुण आता उच्च पदावर काम करीत आहे. समाजातील बहुतांशी महिला बिडीकाम करून कुटुंबाचे उदरनिर्वाह करतात. सध्या बिडी व्यवसायावर संकट आले असून महिलांना इतर गृह उद्योग करण्यासाठी नक्कीच मदत करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी समाजाच्या वतीने नुकतेच येवला येथील स्थायिक मंगेश गोंटला यांची अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नेमणूक झाली व आकाशवाणी प्रमुख राजेंद्र दासरी हे निवृत्त होत असल्याने दोघांचाही सत्कार समाजाच्या वतीने व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश बुरा यांनी केले. स्वागत पुरुषोत्तम बुरा यांनी केले तर आभार अमित बुरा यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्रिलेश यनगंदुल, अभिजित चिप्पा, प्रणित अनमल, पुरुषोत्तम सब्बन, अंबादास गोटीपामुल, गिरीश चिट्टा, इंजिनियर अजय गुरुड, शरद मडूर, सागर सब्बन, कुमार आडे, राजू बोगा, धनंजय यनगुप्टला, रितेश अनमल आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमात समाजातील डॉक्टर, इंजिनियर, सी ए, वकील, उद्योजक असे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
परंतु मी मागील दोन महिन्यापासून तोफखाना पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे. मी ॲज ए पी आहे, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर पदावर आहे. माझी समाज बांधवांना फक्त विनंती राहील की आपलं कोणतंही काम असावं, आपण आवर्जून हक्काने माझ्याकडे यावं. आपल्या समस्या सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. बाकी विषय, आज मला जे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल बोज्जा सरांचं आणि सन्मान्य व्यासपीठ यांचं आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय मार्कंडेय, जय.
तिसऱ्यांदा ते या आपल्या नगर शहरावर विधानसभेवर निवडून आले, तर सर्वांना त्यांच्याबद्दल सांगायची काही गरज नाही की बाबा भैया तिसऱ्यांदा कसं काय निवडून आले, पण एक आपल्या समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण की भैया जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हापासून जेव्हा आता तिसऱ्यांदा पण निवडून आले तर त्यांनी प्रत्येक वेळेस समाजाला आपल्या बरोबर ठेवून त्यांनी नगर शहरात काम केलंय. कारण की मला तर नगरसेवक असताना आणि त्याच्यानंतर नसताना सुद्धा त्यांचे अनेक अनुभव बरोबर आहेत आणि खरंच एक कार्यक्षम नेतृत्व जे म्हणतो आपण, एक युवा नेतृत्व आपल्या या अहमद अहमदनगर शहराला नगर शहराला प्राप्त झालंय आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी देणं लागतो हा उद्देश ठेवून आपण आज या ठिकाणी संग्राम भाईंचा सत्कार या ठिकाणी ठेवलाय.
भैया, आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की बुवा नुकतंच समाजाचं मार्कंडेय मंदिराचं भूमिपूजनाला तुम्ही होता आणि त्या भूमिपूजनासाठी समाज सगळं एकत्र येऊन आपण भूमिपूजन केलं आणि नुकतंच आता त्याचं बांधकामाचा प्रारंभही भैयांच्या हस्ते झालंय. पण आम्ही जे युवा पन्नास जणांची कमिटी नेमली तर आता असा एक उद्देश ठेवला की बाबा मंदिराचं काम तर होतंय, अडचण नाही, पण समाजाच्या हितासाठी समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने जर आपल्या समाजातील महिलांना जे बिडी कामगार आहेत, जर हा बिडी व्यवसाय जर बंद पडला तर महिला करतील काय? या महिलां महिलांसाठी आपल्याला कोणते रोजगार उपलब्ध करता येतील? त्यासाठी आपल्याला अनेक छोटे छोटे लघु उद्योग आहेत, ते हे व्यवसाय आपल्याला सुरू करता येईल का? मध्यंतरी आम्ही पश्चिम Maharashtra च्या अधिवेशनाला सोलापूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी भैया सात मजली इमारत समाजाची हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी एवढं मोठं हॉस्पिटल आहे, एवढी मोठी ब्लड बँक आहे. तर जर अशा गोष्टी समाज जर एकत्र येऊन जर करत असेल तर या गोष्टी आपण अहमदनगर शहरात का करू शकत नाही? याबद्दल आम्ही पाच पंधरा पंधरा वीस जण चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की मंदिर हा उद्देश आहेच आहे, पण जर आपण समाजासाठी आपल्या समाजातील प्रत्येक घटकाला काहीतरी मदत होईल या उद्देशाने जर आपण लघु उद्योग सुरू केले किंवा हॉस्पिटल सुरू केलं किंवा ब्लड हॉस्पिटल चालू केलं तर आपल्याला फार मोठी संधी समाजाची सेवा करायला मिळेल. आणि यासाठी भैयांनी पण मागं आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला सत्कार करता, अनेक कार्यक्रमांना बोलवता, परंतु आम्हाला कधी मागणी तुम्ही समाजाच्या वतीने कधी केली नाही. म्हणून मी आज भैयांना सांगू इच्छितो की बाबा भैया जसं इतर समाजांना पण आपण या अहमदनगर शहरात जागा दिली त्याप्रमाणे जर दोन एकर, तीन एकर, एक एकर जर अशी जागा जर समाजाला जर दिली तर त्या जागेमध्ये नक्कीच आपण एखादं भव्य दिव्य असं लघु उद्योग म्हणा किंवा हॉस्पिटल म्हणा किंवा ब्लड बँक म्हणा असं आपण करण्याचं नियोजन हे तुमच्या सहकार्यानेच आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. तर एवढंच मी या ठिकाणी प्रास्ताविक बोलतो.
जे काम करतात आमदार म्हणून तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक जण समाजामध्ये व्यापारी असेल, उद्योगपती असतील, सगळे ह्या कार्याला समाज कामाला कोणी पुढे येत नाही पाहिजे. सर सगळ्यांना बळजबरी तयार करून आपण समाजाचं काम करू, मंदिराची अवस्था काय आहे काय असं म्हणून सगळ्यांना आपण एकत्र करून आम्ही समाजाचं काम चालू केलं. वेळोवेळी तुमचा सल्ला घेतला आणि त्याप्रमाणे आम्ही दोन तीन महिन्यात चांगल्या पद्धतीने साधू संतांना बोलून, आपल्या हस्ते समाज बांधवांना बोलून तीन दिवसाचा कार्यक्रम साधारणतः नऊ, दहा आणि अकरा मे तेवीसला आम्ही भूमिपूजनाचा मोठा कार्यक्रम केलेला आहे. मंदिर बांधणं हा उद्देश होता. मंदिर भव्य दिव्य व्हायला पाहिजे, जसं आपलं ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर, त्याचप्रमाणे आमचं मार्कंडे मंदिर ग्रामदैवत व्हायला पाहिजे असं तुम्ही आपण सांगितलंय. त्याप्रमाणे आम्ही तयारी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आम्ही भूमिपूजन झाल्यावर आमच्या समाज बांधवांनी काहीतरी मंदिर बांधण्यासाठी ते पुढे आलेले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. म्हणून आम्ही त्यांनी आता एक जानेवारीला तुमच्या आपल्याच हस्ते पूजा करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली आहे.
आता ह्या पन्नास जणांमध्ये आम्ही सगळे डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, नवीन टीम आमची आली ओळख. हो, वर्षभरात आम्ही एकत्र दर महिन्याला एकत्र येतो भैया साहेब, तर आम्हाला असं कळलं की हो समाजामध्ये काम करण्यासाठी खूप काही आहे. हे मंदिर तर ठीक आहे, मंदिर व्हायला पाहिजे शंभर टक्के, त्याबद्दल काही दुमत, पण काम करण्यासाठी खूप काही आहे, भाऊ काय करायला पाहिजे. तर आमचं भैया साहेब आमचं एक असं लक्षात आलेलं आहे की काय झालं की ठिकठिकाणी वधूवर परिचय मेळावे, सोयीक जमवण्यासाठी संघटना आहे, वधूवर परिचय मेळावे आपण भरतोय. खूप मुलं आता आमच्या समाजामध्ये मुलं शिकली, मुली शिकली, सगळे सोयरीक जमवण्यासाठी सगळं होतंय, पण नंतर हे टिकवण्यासाठी आहे ना भैया साहेब त्याला कुठं काही आता हे राहिलेलं नाहीये. म्हणजे लग्न होतात, महिना दोन महिने चार महिने वादावादी चालू झाली. पूर्वी कोर्टामध्ये म्हणजे आजच्या नगरची जर परिस्थिती पाहिली भैया साहेब तर फॅमिली कोर्ट जे आहेत ना एक किंवा दोन जज असायचे, आता एक पाच पाच सात सात जज आहेत. म्हणजे हा प्रमाण जे हे खूप वाढलंय. पूर्वी आमचं असं होतं की समाजाचे पंच जे आहेत हे बसून घरगुती वाद असतील, कौटुंबिक वाद असतील, हे पूर्वी बसून पंच अधिकार ते मिटवत होते. आता तसं काही राहिलेलं नाही पंच कमिटीमुळे. म्हणून आम्ही असा एक निर्णय घेतला, आमच्या समाजाचे जे वकील आहेत हे सगळ्या वकिलांशी आम्ही चर्चा करून भैयासाहेब आम्ही एक कमिटी नेमतोय ह्या पंधरा दिवसात. आणि ते कमिटीचा उद्देश असा आहे की घरगुती कुठलाही वाद असेल, घरातला वाद असेल, जे काय आहे तर शनिवार रविवारी हे कमिटीतले आमचे जे लोक असतील, वकील लोक, हे एकत्र बसून त्यांना चांगल्या पद्धतीने कायदेशीर सल्ला देतील, समुपदेशन करतील. बाबा वाद घालून कोर्ट कचेरी करून ह्यातून निष्पन्न काय होणार नाही ना, तर समाजाचं भांडण असेल काय, आणि हे सगळं सल्ला आम्ही मोफत देणार आहे. पण त्यांना हो तिथं मग त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला देऊन पुढं काय आहे काय नाही सगळं असं एक आम्ही एक समोर कमिटी नेमतोय. दुसरं भैयासाहेब असं आहे की समाजामध्ये काम करताना बरेच महिला आमचे जे आहे, महिला भगिनी, त्यांचा बिडी उद्योग आता जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर आलेला आहे. पण फूड लाईन खूप मोठी आहे. जसं आम्ही पाहिलं तळे, काका हलवेवाला जे किंवा बाहेरचे पापड वगैरे जे आहेत आपण पाहतो, हे बाहेर कामात येतात बाहेरचं. तर आमचं एक लक्षात आलेलं आहे की आपण आपल्या समाजातल्या महिलांना, बहिणींना की अशा पद्धतीने जर काही उद्योग जर आपण सुरू करून दिले तर एक चांगल्या पद्धतीने त्यांचे उपयोगी एक साधन होईल आणि त्यांना एक चांगला एक मार्ग सापडेल. दुसरं म्हणजे भाईसाहेब असं आहे की दहावी बारावी झाल्यावर मुलांना आहे ना, गरीब बऱ्यापैकी गरीब मुलांना की मार्ग सापडत नाही की आपण काय करायला पाहिजे. तर त्यांच्या मार्गदर्शनासाठी आज आम्ही जी शंभर लोक सिलेक्टेड बोलले समाजातले, सी ए, डॉक्टर हे अधिकारी लोक आहेत. आम्हाला असं म्हणणं आहे की ह्या अधिकारी लोकांनी ह्यांनी आता समाजामध्ये येऊन थोडं समाजाला मार्गदर्शन करायला पाहिजे, जेणेकरून पुढं हे होईल. काय झालं भैयासाहेब की डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब मुलगा शिकलेले मुलं पुढे चाललेले, पण आज आमच्या कापड बाजारात काम करणारा जो वर्ग आहे तोही आज जर इंजिनियर व्हायचं असेल एखाद्या मुलाला आणि त्याला जर पाच लाख रुपये खर्च असेल तर आई वडील म्हणतात आपल्या आई पत्नी तू करू नको. बरेच मुलं आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं आज थांबलेले आहेत.
त्यांना योग्य मार्गदर्शन नाही हो, शासनाच्या काय फॅसिलिटी आहेत, कुठून मिळतंय कर्ज, कसं आहे काय, त्यांना काही हे माहीत नाही. म्हणून हे सुद्धा ह्याच्यासाठी एक दर महिन्याला किंवा आम्ही एक असं शिबिर भरायचं आपल्या एक आमच्या ह्याच्यात आहे भैयासाहेब ट्रस्ट. दुसरी गोष्ट भैयासाहेब की मागच्या वर्षीपासनं तुमची आमची भेट झाल्यापासून तुम्ही सत्कार केल्यापासून आपले बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे, तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात. तर आमचं एकच म्हणणं आहे की ह्याच्यासाठी आम्हाला जागेची उपलब्धता, जागा ही लागणार आहे, शासनाकडनं मदत आहे, जी काय असेल तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहून समाजाला आता चांगल्या उंचीवर हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत शंभर टक्के करणारच आहात असं मी हे करतो. आणि आम्हाला लवकर लवकर तुम्ही जागा, समाजाची जागा उपलब्ध करून गृहउद्योगाला काही मदत करता येईल का, काही तुमच्या काही कल्पना असतील तर काय असेल तर तुम्ही आम्हाला सुचवावं आणि थोडं समाजाचा आमचा जो स्तर आहे तो उंचावा यासाठी प्रयत्न करा अशी ही माझी विनंती आहे.
सत्कार केल्याबद्दल प्रथमतः आपले सर्व या देवस्थानचे असतील, या विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आपण जो सत्कार केला त्याबद्दल आपले अंतःकरणापासून उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की फक्त सत्कार केला म्हणूनच नाही, कारण की तुम्ही मतदान केलं, मतदानाला बाहेर पडले, ते महत्त्वाचं असतं. आणि एक बुरा सर मागे आहेत, एक आम्ही सर बुरा मागे पुढे आहे, समोर आहे. ही लोक सातत्यानं बरीच मंडळी ही चोवीस तास जवळपास महिना दीड महिना निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये ही सगळी झोकून देऊन काम करत होती. हे बऱ्याच लोकांना तो विषयही नसतो, पण बऱ्याच लोकांनी म्हणजे काही कुठल्याही प्रकारचं म्हणजे राजकीय अंग नसताना फक्त आपल्या परिचित माणूस आहे, आपला माणूस आहे, अशा प्रकारची एक भावना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये ते सातत्याने फिरत होते. आणि म्हणून आज कुठेतरी हा जो निवडणूकमध्ये मोठ्या फरकाने जो विजय झाला आहे, तुमच्या सगळ्यांचं याच्या मागं एक मोठी कष्ट आहे, त्यामुळे तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण जसं आता विद्यासाहेबांनी सविस्तर भावना मांडली की ज्या वेळेला एक वर्षा दीड वर्षापूर्वीच समाजाची कमिटी झाली आणि झाल्यानंतर पहिला सत्कार मी आयोजित केला होता, त्याच्याकरता आपण सगळेजण जमलेलो होतो. आणि त्या सत्काराच्या वेळेला देखील आपला विषय झाला की आता पुढं एक दिशा असली पाहिजे, की आता काळ बदलत चाललेला आहे, आता स्पर्धेचं युग आलेलं आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला आपली अगदी लहान मुलांपासून तर आपलं प्लॅनिंग पाहिजे की पुढचं भविष्य यांचं काय असलं पाहिजे आणि त्याच्याकरता काय नियोजन केलं पाहिजे. आणि समाजाची एक वैचारिक बैठक ही इतकी तितकं असणं फार गरजेचं असतं. आणि मग त्याच्याकरता देखील आपली त्यावेळेला सुरुवात झाल्यानंतर ती चर्चा झाली होती आणि मग त्या दिशेने आपण काम सुरू केलं. नंतर आपण सांगितल्याप्रमाणे विद्यासाहेब थोडासा हे म्हणले आम्ही मंदिर करतो, ते म्हणले आम्ही मंदिर करतो, आणि ह्या सगळ्या विषयामध्ये समाज कुठं भरकटता कामा नये अशा प्रकारची भूमिका आता तुम्ही आता मनोगतामध्ये तुम्ही व्यक्त केले आहे, वस्तुस्थिती आहे. कारण की आज आपण पाहतो की कुठल्याही प्रकारे आपण काम करत असताना बरेच लोक असे असतात तुमच्या तुमच्या समाजातील किंवा एखाद्या विषयात नाही, प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, ती हिंदीत म्हण आहे की गाव बसाने के लुटेरे आगे. तसं एक प्रत्येक क्षेत्रामध्ये काय असतं की कुठेतरी कोणीतरी एक वेगळ्या विचाराचे लोक असतात, ते काहीतरी दिशाभूल करत असतात. त्यामुळे फार तुम्ही त्याची चिंता न करता कुणीतरी काहीतरी विषय पुढे घेताय त्यांना करू दे. तुम्ही आता जे सांगितलं समाजाची नवीन जागा घ्यायची, नवीन काहीतरी करायचं, पुढच्या दृष्टिकोनातून पावलं टाकायची, ते समाजाला कुठेतरी एक चांगली दिशा देण्याचं कर्तव्य तुम्ही जे आज पुढाकार घेताय आणि जे मनाला तुम्ही मोठेपण दाखवला त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की कुठेतरी आज चांगल्या विचारानं, कारण की आज पाहतो की आपण बरेच लोक अशी येतो की करायचं तर बरंच असतं पण सुरुवातच कुठून करावं हे कळत नसतं. आणि म्हणून आज तुम्ही त्या पद्धतीने आपल्याला सुरुवात करायची. तुम्ही आज सांगितलं की महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला निर्णय घ्यायचा की आता बिडीचा व्यवसाय हा अडचणीमध्ये येत चालला, दिवसेंदिवस उद्याच्या काळामध्ये तो व्यवसाय जर बंद झाला तर अनेक जणांची उपासमारीची वेळ येऊ शकते. तुम्हाला सांगतो त्या बाबतीमधला आपण लवकरच निर्णय घेऊ आणि त्या महिला कुठेही बेरोजगार होणार नाही याची जबाबदारी तुम्हाला सांगतो माझ्यावर ठेवा. त्याचा आराखडा तुम्हाला सांगतो मी काय करायचं कसं करायचं. आणि आज जर एखाद्या महिलेला उदाहरणार्थ शंभर रुपये मिळत असतील तर तिला त्याच्यावर एक रुपया तरी मिळेल एवढी व्यवस्था मी करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. नव्याण्णव नाही होऊन देणार पण एकशे एक करून दे, तुम्ही ती काळजी करू नका. कारण की जसं मी सांगितलं आपल्या भूमिपूजनाला ज्यावेळेला आपण भूमिपूजन केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ह्या समाजाला फार आपल्या नगरमध्ये मोठा इतिहास आहे तुमचा. आणि जे गणपती मंदिर तुम्ही सांगितलं ग्रामदैवत, दुसरा ग्रामदैवत आपला आहेच मार्केट आहे, कारण की ही वस्तुस्थिती आहे.
चालू चालू.
आणि ते मंदिर सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर इतकं पुरातन आहे, इतकं जुनं आहे.
चालू केलं.
कारण ज्यावेळेस आपल्या सगळ्या पूर्वज मंडळी असतील त्यांनी उभारलं असेल त्यावेळेस तर पैसे नसतील कोणाकडे, कारागिरी नसतील, स्वतःच लोकांनी केलं असणार, पण तरी ते आज इतक्या वर्ष ते उभा राहिलं, आजही उभा आहे. आणि म्हणून तशा प्रकारे सगळा समाज पुढे नेण्याचं काम, पुढची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आपल्याला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी काहीतरी सांगायचं किंवा आम्ही सुद्धा समाजाकडे बघून तुम्ही काम सांगा, तुम्ही त्याची कुठल्याही प्रकारची चिंता करू नका आपल्याला कशा पद्धतीने काय करायचं आणि त्यामुळे आता समाजाकरता काय काय करायचं, कशा प्रकारची आपली दिशा असली पाहिजे याच्याकरता तुम्ही निर्णय घेण्याचं काम करा. पुढची पिढी कशा प्रकारे घडवायची, महिलांचा तुम्ही विषय सांगितला त्याचा आपण लवकरच निर्णय करू, महिलांच्या आधारे काम देऊ. पुढच्या तरुणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला अजून ध्येय धोरण आखली पाहिजेत, कशा प्रकारे पुढे जायचं. तुम्ही सांगितलं जुन्या काळात पंच कमिटी असायची, ती वस्तुस्थिती आहे. पूर्वी वडीलधाऱ्या माणसाने एखादा निर्णय सांगितला की कुठलाही व्यक्ती असला की त्याला ऐकावं लागायचं, पण आज तुम्हाला सांगतो की कुठल्याही वडीलधाऱ्या माणसाचं घरात सुद्धा, कुटुंबात सुद्धा कुणी काही आजकाल पिढी काही काही लोक ऐकत नाहीत, दुर्दैव आहे. तर त्याच्याकरता आपल्याला संस्काराची जोड देणं तितकं गरजेचं आहे. कारण हे कशामुळे घडतंय की संस्कार कुठेतरी चुकतात. आज प्रत्येकाला वाटतं की मी एखादं काही त्याला चांगले मार्क मिळाले किंवा एखादा काही चांगली नोकरी लागली, त्याला चांगला मोठा पगाराचं पॅकेज मिळालं की त्याला वाटतं आता मला कोणाची गरज नाही. त्याला वाटतं मी सांगतच कुटुंब चाललं पाहिजे, मी सांगेल तेच निर्णय झाला पाहिजे, अशा प्रकारचे. पण वडीलधारी माणसाकडं जी अनुभवाची शिदोरी असती की जे अनुभव तो कुठेही जगात विकत मिळत नाही, तो कुठेही शिक्षणात नसतो, तर तो अनुभव वडीलधारी माणसाकडे असतो, आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे असतो. आणि म्हणून ती अनुभवाची शिदोरी असणाऱ्या माणसाशी कधी कधी नाही काय केलं तर सल्ला मसलत तरी केली पाहिजे. निर्णय काय घ्यायचा शेवटी चांगलं होईल वाईट होईल त्याचाच होणार आहे, पण सल्ला मसलत त्या वडीलधारी माणसाची आपण प्रत्येकाने करणं गरजेचं असतं. आजकाल अनेक लोक असे आहेत, त्याचा छोटा एखाद्या व्यवसायामध्ये थोडं जरा त्याला ग्रीप मिळाली तर त्याला वाटतं तर मी याच्यातला फार मास्टर झालो, मला काही कोणाची काही मार्गदर्शनाची गरज आहे, असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. एखाद्याला काही थोडं यश मिळालं की ते भारावून जातो, एकदम रुळून जातो, त्याला वाटतं आता काहीच गरज नाही कोणाची. पण हे असं काहीतरी एखादा प्रसंग येतो की होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि मग त्याला लक्षात येतं की आपल्याला कुठेतरी ते लोक सांगत होते, ऐकत होते, आपण.